श्री शिवमंदिर देवस्थान समिती जुनी कामठीद्वारे पारशिवनी तालुक्यात पेंच, कन्हान, कोलार या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाच्या नदीकाठावरील जुनी कामठी येथील श्री कामठेश्वर शिवमंदिरात 2 दिवसीय महाशिवरात्री यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कन्हान नदीमध्ये डावीकडून पेंच आणि उजवीकडून कोलार नदी समाविष्ट झाल्याने येथे तीन नदींचा त्रिवेणी संगम असल्याने या निसर्गरम्य नदीकाठावरील जुनी कामठी येथे रघुजी राजे भोसले यांनी कामठेश्वर महादेव मंदिराचे बांधकाम केले.
मंदिर भोसले कालीन असून राजे रघुजी भोसले यांनी बांधलेलं आहे. त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी महादेवाचं मंदिर इथे बांधलेलं होतं आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली होती, म्हणून याला इच्छापूर्ती महादेव असं म्हणतात आणि इथे सगळ्या इच्छा पूर्ण होतात. नदी हे त्रिवेणी संगम आहे इथे, पेंच, कन्हान, कोलार आणि त्रिवेणी संगमावर असल्यामुळे या महादेवाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे.
1989 पासून प्रख्यात आहे आणि फार पुरातनपासून मंदिर यात्रा शिवरात्रीला दरवर्षीप्रमाणे आताही या नवीन काळामध्ये आमच्या यात्रा दरवर्षीप्रमाणे भरते आणि याचं महत्त्व असं आहे की आपल्या ज्या काही इच्छा असल्या त्या परिपूर्ण होते.
हे कामठेश्वर शिवमंदिर 339 वर्षे जुने असून दरवर्षी महाशिवरात्री पर्वावर मोठी यात्रा असते. श्री कामठेश्वर महादेव मंदिरात दर्शनाकरिता भाविकांची अलोट गर्दी असते. आज पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनाकरिता मंदिर परिसरात मोठी गर्दी केली आहे. कामठेश्वर महादेव मंदिराच्या अनेक दंतकथा देखील आहे. या मंदिराला कामना पूर्ण करणारे मंदिर असल्यामुळे कामठेश्वर मंदिर देखील नावाने ओळखले जाते. मोठ्या श्रद्धेने भाविक या मंदिरात दरवर्षी दर्शनाकरिता येतात. यावेळेस प्रयागराजला सुरू असलेल्या महाकुंभला जे भाविक संगमामध्ये आंघोळ करण्याकरिता जाऊ शकले नाही, असे भाविक या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ करत आहेत.
परिसर तो सर बहुत बढ़िया है. यहाँ पे जो लोग हैं, यहाँ की श्रद्धा है, यहाँ पे हर साल लोग बहुत बड़ी तादाद से आते हैं यहाँ पे. अब श्रद्धा है एक मन में और शिवरात्रि की वजह से यहाँ पे बहुत भीड़ रहती है. ऐसा है सर, ये पौराणिक अभी भगवान है, हिंदू धर्म का भी जो भी है, अभी जो भी भगवान शिव पे विश्वास करने वाले सभी लोग आप देख ही सकते हो कि इतने बड़े तादाद में यहाँ पे लोग आते हैं. लोगों के प्रति श्रद्धा है, उनके प्रति क्या बोलते हैं, प्यार है.
हम लोग आए हैं रामनगर से और हम लोग बचपन से आ रहे हैं यहाँ पर. बहुत अच्छा लगता है यहाँ. आस्था यही है, सब कुछ सबको खुश रखे शिव जी भगवान. हर साल में एक बार आते हैं. मिलिट्री कैंप वाले भी बहुत सहायता करते हैं हमारी.
महाशिवरात्री महोत्सवात मोठ्या संख्येने शिवभक्तांनी शिस्तबद्ध उपस्थित होऊन श्री कामठेश्वर महादेवांच्या पुण्यदर्शनाचा लाभ घ्यावा याकरिता श्री शिवमंदिर देवस्थान समिती जुनी कामठीचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट गजानन आसोले, मनोनीत अध्यक्षा राजमाता इंदिराराजे लक्ष्मणसिंह भोसले, अध्यक्षा श्रीमती जिजाताई आसोले, उपाध्यक्ष बाबूलाल हिरणवार, प्रकाश सिरिया, कोषाध्यक्ष अनिल गंडालिया, सचिव राजेश खंडेलवाल, सहसचिव श्रीराम कुशवाह, युगचंद छल्लानी, उत्तम सायरे, भूषण इंगोले, प्रकाश हिरणवार, सोनू पिल्ले, विजय लांजेवारसह कामठी, जुनी कामठी, गाडेघाट, कन्हान परिसरातील भाविक मंडळी परिश्रम करीत आहे. Nitin Ravekar, News Live 18.